Ratnagiri मध्ये मतदानाच्या प्रक्रियेसाठी आता प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली. Ratnagiri, राजापूर, दापोली, गुहागर आणि चिपळूण अशा 5 विधानसभा मतदारसंघात 1747 मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. जवळपास 13,39,697 मतदार आहेत. मतदानासाठी साहित्य वाटपाची प्रक्रिया पूर्ण झाली. दरम्यान या सगळ्याचा Ratnagiri तून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांनी.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये उद्या मतदान होणार आहे आणि जिल्ह्यातल्या 5 विधानसभा मतदारसंघासाठी जिल्हा प्रशासन जे आहे ते सज्ज झालेलं पाहायला मिळतं. आता आपण जे आहोत Ratnagiri च्या विधानसभा मतदारसंघ केंद्रावर, इथं जे आहे ते प्रशासनाची जय्यत तयारी जी आहे ती पाहायला मिळते. एकूण 1747 मतदान केंद्रांवर मतदान जे आहे ते उद्या होणार आहे आणि त्यासाठी प्रशासनानं जी आहे ती तयारी जलद केलेली पाहायला मिळते. Ratnagiri जिल्ह्यात एकूण 5 विधानसभा मतदारसंघ येतात आणि याच्यामध्ये एकूण 13,39,000 मतदार आपला मतदानाचा हक्क जो आहे ते बजावणार आहेत. त्यामध्ये 6,46,000 पुरुष तर 6,93,000 महिला आपला मतदानाचा हक्क जे आहे ते बजावतील. प्रशासन आजपासूनच तयारीला लागलंय आणि आज या मतपेट्या ज्या आहेत त्या आज प्रत्येक गावागावांमध्ये जातील आणि उद्या या मतदान प्रक्रिया जी आहे ती सोयीस्करपणे म्हणजे सुरळीत सुरू करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न जे आहेत ते केले जातात आणि त्या दृष्टीनं प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट तन्मय दातेसह प्रणव पोळेकर, झी मीडिया, Ratnagiri.
Zee 24 Taas.